कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत यावर्षी सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कार्यक्रम समितीच्या प्रमुख कविता चिमुरकर यांनी इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व आणि माहिती माईकवरून सांगितली. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेच्या इयत्ता पाचवी ते दहावीच्या निकालाचे वाचन शिक्षक भरत दळवी यांनी केले. कार्यक्रम समितीचे सदस्य राजेंद्र चौधरी यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रम समितीच्या वतीने मुख्याध्यापिका वैशाली देशमुख आणि राजेंद्र चौधरी यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले, तर पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांचे कविता चिमुरकर यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. या दिवशी पाचवी ते दहावीच्या प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपापल्या शिक्षकांना आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाचे निमित्ताने जुन्या काळातील गुरूंचे शिक्षण आणि आधुनिक काळातील गुरूंचे शिक्षण यावर आधारित गुरुकुल थीम सादर केली. ही गुरुकुल थीम शिक्षक भरत दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आली. या थीममध्ये आदित्य तावरे आठवी अ, प्राची खापले आठवी अ, हेमांगी भोईर आठवी अ, आराध्या पारटे पाचवी मुन, आराध्य देशमुख पाचवी सन, सिद्धेश जाधव आठवी अ, मानसी गिरासे पाचवी मुन हे विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका वैशाली देशमुख व पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनी सर्व शिक्षक या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका वैशाली देशमुख व पर्यवेक्षिका सुरेखा पाटील आणि सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेमध्ये पाचवी ते दहावीच्या वर्गातील तब्बल पासष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेचे परीक्षण जयश्री चौधरी, गणेश ठाकूर, पंढरीनाथ रोकडे या शिक्षकांनी केले. या स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: गट क्रमांक एक, इयत्ता पाचवी ते सहावी, प्रथम क्रमांक वृषाली सुनील बेनगीर, सहावी अ, द्वितीय क्रमांक आरोही राजू भालेराव, पाचवी सन, तृतीय क्रमांक कनिष्का विश्वनाथ थळे, पाचवी मून, उत्तेजनार्थ क्रमांक हिरण्या गणेश जोशी आणि हर्षाली मनोज माळी, पाचवी मून. गट क्रमांक दोन, सातवी आठवी, प्रथम क्रमांक दिया सदानंद पाटील, आठवी ब, दुसरा क्रमांक किंजल धनाजी कांबळे, आठवी ब, दुसरा क्रमांक आयुष आत्माराम भारते, आठवी अ, तिसरा क्रमांक समृद्धी दिनेश रोकडे, आठवी ब, उत्तेजनार्थ क्रमांक चित्रांगना रवींद्र खारूक, आठवी अ. गट क्रमांक तीन, नववी दहावी, प्रथम क्रमांक तेजस्वी दत्तात्रय व्यापारी, नववी अ, द्वितीय क्रमांक जान्हवी सुनील पाटील, दहावी अ, तिसरा क्रमांक अमन सदानंद सकपाळ, दहावी अ, उत्तेजनार्थ क्रमांक वेदांगी हरिश्चंद्र भोईर, नववी अ, अदिती दिलीप इंगोले, नववी ब. या कार्यक्रमासाठी ग्रंथपाल तपस्या मेहेंदळे यांचेही सहकार्य लाभले.
Video
नमस्कार, माझे नाव प्राची प्रतीक थापले. अ, मी या शाळेत एक विद्यार्थी म्हणून शिकत आहे. ही शाळा म्हणजे आमच्या एक अ, ज्ञानाचं मंदिर. या शाळेत आम्हाला खूप शिकवलं आहे आणि शिक्षकही एवढे चांगले आहेत की आम्हाला प्रत्येक गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतात. काहीही कार्यक्रम असला तरी शिक्षक हे खूप प्रयत्न करतात. धन्यवाद.
माझे नाव आदित्य अभिजित तावरे. मला खूप आनंद होतोय असं एक जुन्या काळातील शिक्षक होऊन की मला आज कळलं की जुन्या काळातील शिक्षक असे शिकवत होते की त्यांच्या आधी जास्त इलेक्ट्रॉनिक नसाय नसावी नसेल म्हणून ते फक्त ऐकायचे, त्यांच्याकडे पाटी ती नव्हती.
माझं नाव सिद्धेश अंकुश जाधव. मला विद्यार्थी म्हणून खूप चांगलं वाटलं. मला कळालं का पहिल्या म्हणजे आधीच्या काळात जे गुरुजी होते ते कसे शिकवायचे वगैरे.
reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.